नमस्कार. सात वर्ष मालिका पुढे सरकलेली असते. रमा खूपच खुश असते. रमाला अक्षय आणि तिच्या मुलीची खूप आठवण येत असते. पण रमा पहिल्यापेक्षा आता खूपच उत्साही दिसत असते. इकडे आरोही शाळेमध्ये आलेली असते. त्यावेळेला तिचे मित्र तिला चिडवत असतात. हिची आई तर हिला माहितीच नाही, हिची आई तर हिला कधीच सोडून गेली आहे, तिच्याजवळ हिची आईच नाही. तेव्हा मात्र आरोही खूप रडायला लागते. आरोही स्वतःशीच बोलते, माझी आई कुठे आहे? माझ्या आईचा तर चेहरासुद्धा मला माहिती नाही, माझी आई कशी दिसते हे सुद्धा मला माहिती नाही. आता तर मी काय करावं तेच कळत नाही. इकडे रमा तिच्या वडिलांना भेटायला आलेली असते. म्हणजेच तिचे वडील म्हणजे रमा जेव्हा चक्कर येऊन पडलेली असते तेव्हा रमाला त्यांनीच सांभाळलेलं असतं. तेव्हा तिचे वडील बोलतात, वा आली माझी मुलगी. तेव्हा लगेच रमा बोलते, बाबा मला तुमच्याशी बोलायचं आहे, खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा लगेच ते बोलतात, काय झालं? तेव्हा लगेच रमा बोलते, मी प्रोफेसर म्हणून कामाला लागली आहे एका शाळेवरती. तेव्हा मात्र तिच्या वडिलांना खूपच आनंद होतो आणि ते म्हणतात, रमा खरंच खरंच मला खूपच प्राऊड फील वाटतं तुझ्याबद्दल. खरं सांगायचं तर तू तुझं नाव फक्त मला सांगितलंयस, बाकी तुझ्याबद्दल काहीच माहिती सांगितली नाहीस, पण तुझ्या या कोणत्याच भूतकाळामध्ये मला पडायचं नाही. बाळा, तू माझी मुलगी आहेस आणि कायम राहणार. तेव्हा लगेच रमा बोलते, मला पूर्णपणे खात्री आहे बाबा, तुम्ही माझा भूतकाळ मला कधीच विचारत नाही, पण माझा भूतकाळ जाणून घेण्याचा अधिकार तुम्हाला आहे. मी तुमची मुलगी नसून सुद्धा तुम्ही जे प्रेम माझ्यावरती करता, जे प्रेम मला दिलंय ते प्रेम मला दुसरं कोणीच देऊ शकत नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी रमा बोलते, पुरे, आता खरं सांगू का बाबा? खरं सांगायचं तर मी आजपासूनच तिथे जॉईंट होण्याचा निर्णय घेतलाय आणि त्याचसाठी मला पुण्याला जावं लागेल. हे ऐकून तिचे बाबा बोलतात, पुण्याला? खरंच रमा तू पुण्याला जाशील? कारण तू स्वतःच बोलली होतीस पुण्याला मी कधीच जाणार नाही. तेव्हा मात्र रमा मोठ्याने बोलते, हो, पुण्याला मी कधीच जाण्याचा निर्णय घेतला नव्हता, पण आता मात्र तो निर्णय घेते, कारण माझी तिथे गरज आहे. छोट्या छोट्या मुलांना मला शिकवायचं आहे. आणि खरं सांगू का बाबा, तुम्ही नका काळजी करू, जो भूतकाळ माझा घडून गेलाय त्या भूतकाळाच्या पाठी मी कधीच जाणार नाही आणि त्या भूतकाळाच्या पाठीपाठी मला जायचं सुद्धा नाही. आता सगळं काही समाप्त झालंय बाबा.
हे ऐकून तिचे वडील तिच्या डोक्यावरून हात फिरवतात आणि तिला म्हणतात, कुठून हिंमत येते तुझ्यामध्ये देवच जाणे. इकडे अक्षय सुद्धा नोकरीसाठी आलेला असतो. अक्षय नोकरी शोधत असतो. त्यावेळेला मात्र अक्षय त्यांना म्हणतो, सर तुम्ही नका काळजी करू, मी नोकरी अगदी प्रामाणिकपणे करेल. त्यावेळेला ते सर बोलतात, अहो अक्षय मुकादम, तुम्हाला नोकरीची गरज काय, पण तुम्ही नोकरी करता पण काहीच महिन्यात नोकरी सोडता. त्यावेळेला अक्षय बोलतो, मग काय करणार सर, माझ्या मुलीमुळे मला हा निर्णय घ्यावा लागला होता, पण आता मात्र मी नोकरी करेन, तुम्ही नका काळजी करू. तेव्हा लगेच ते सर बोलतात, का तुमच्या मुलीसाठी तुम्हाला हा निर्णय का घ्यावा लागला, तुमची बायको आहे ना? तेव्हा लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, नाही, माझी बायको जिवंत नाही, ती आम्हाला सोडून कधीच कायमची निघून गेली. हे ऐकताच त्या सरांना धक्का बसतो आणि ते सर त्याला नोकरी देतात. इकडे रमाने पुण्यामध्ये पाऊल ठेवलेला असतो. रमाने पुण्यामध्ये नुसतं पाऊल ठेवतात अक्षयच्या मनात खळबळ माजते. तो असं म्हणतो, असं का झालं मला, अचानक तिची आठवण का आली, असं वाटतंय की ती माझ्या आसपासच आहे. पण अक्षय, तुला या गोष्टींमध्ये आता पडायचं नाही. अक्षय, तुला या सर्व गोष्टींपासून लांब राहायचं आहे. तेव्हा मात्र अक्षय स्वतःला सावरत असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, आरोही त्या शाळेमध्ये बसून खूपच रडत असते. तेवढ्यात तिथे रमाची दणक्यात अशी एंट्री होते. आरोही रडताना बघून रमा तिच्याजवळ जाते आणि तिला म्हणते, बाळा बाळा काय झालं, तू का रडतेस? तेव्हा लगेच मोठ्यानी आरोही बोलते, खरं सांगू का, मला माझ्या आईला बघायचं आहे. माझी आई कुठे आहे मलाच माहिती नाही, पण माझे बाबा म्हणतात माझी आई या जगातच नाही. तेवढ्यात रमाला तिचा भूतकाळ आठवतो. अक्षयने रमाच्या सगळ्या आठवणी जाळून टाकलेल्या असतात. रमाशी त्याने कायमचे संबंध तोडलेले असतात. ते सगळं आठवताच रमाच्या डोळ्यातून पाणी येतं आणि रमा रडताना बघून आरोही बोलते, काय झालं ताई, तू का रडतेस? तेव्हा लगेच रमा बोलते, काही नाही बाळा, बाळा तुझे बाबा जर का काही सांगतायत तर ते तुझ्या भल्यासाठीच सांगत असतील ना, आणि तू जर का तुझ्या बाबांसमोर सारखं सारखं आई आई करत बसलीस तर त्यांना सुद्धा वाईट वाटेल. त्यांना असं वाटेल की ते बाबा कोणत्या तरी गोष्टीत कमी पडतायत, तुझी काळजी घेण्यात कमी पडतायत, म्हणून तर तू सारखं आई आई करतेस. तेव्हा लगेच आरोही बोलते, नाही, माझे बाबा कधीच कोणत्याच गोष्टीत कमी पडत नाही, ते माझ्यासाठी सर्व काही करतात. खरं सांगायचं तर माझे बाबा खरंच खूप चांगले आहेत. हे ऐकताच मोठ्यानी रमा बोलते, हो ना, तुझे बाबा चांगले आहेत ना, मग तू विचारच करू नकोस बाळा. तुझ्या बाबांनी हा निर्णय तुझ्यासाठीच घेतला असेल. बाळा, तू असा जर का विचार करत राहिलीस तर तुझ्या बाबांना वाईट वाटेल ना. तेव्हा लगेच मोठ्यानी आरोही बोलते, नाही, मी आता रडणार नाही. मी बाबा माझ्या बाबांना वाईट वाटून देणारच नाही. मी माझ्या बाबांच्या सोबत राहणार. मी परत आईचं नाव काढणार नाही. त्यावेळेला लगेच रमा बोलते, व्हेरी गुड. खरं सांगायचं तर बाळा, तुझे बाबा तुला सांभाळण्यात कमी पडतायत का? नाही ना? मग तू अजिबात त्यांना हे प्रश्न विचारू नकोस. आणि त्यावेळेला आरोही रमाला मिठी मारते. तेव्हा रमा स्वतःशीच म्हणते, असं का वाटतंय मला की या मुलीशी माझं वेगळंच नातं आहे? तिने मिठी मारताच मला माझ्या मुलीची आठवण का झाली? खरं तर मी इथे आले तर मी माझ्या मुलीला पाहू शकते ना? माझ्या मुलीला मला बघायचं आहे. पण मला मला खरंच माझ्या मुलीला भेटता येईल? हे सर्व माझ्या नशिबात असेल? तेवढ्यात मात्र आरोही बोलते, ताई, तू आज मला जे काही समजवलंस ना ते खूप भारी होतं आणि मी हे कधीच विसरणार नाही. मी माझ्या बाबांना त्राससुद्धा देणार नाही. तेव्हा मात्र रमाला खूपच आनंद होतो. तर इकडे अक्षय रस्त्याने चालत असतो तेव्हा तो म्हणत असतो, आज जाऊन सुद्धा आरोहीच्या प्रश्नांना उत्तरं द्यावे लागतील. आज सुद्धा मला आरोहीला सामोरं जावं लागणार. प्रत्येक वेळेला तिची आई कुठे आहे हा प्रश्न ती विचारताच माझे धाबे दणाणतात. रमा, तू अशी का वागलीस? का तू माझ्या आयुष्यातून निघून गेलीस? रमा, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेवढ्यात मात्र रमा इकडे म्हणत असते, अक्षयनी जर का माझ्यावरती विश्वास ठेवला असता तर आज आमच्या तिघांचा छान असा संसार असता, आमचं कुटुंब पूर्ण झालं असतं, आम्ही आनंदात असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय रमाचं कुटुंब पूर्ण होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.